ST आणि माझा संबंध थोडासा पहिल्यापासूनच जुना आहे, त्यामुळे थोडंसं STने प्रवास करण्यासाठी मी आज निघालो आणि डेपोमध्ये जाऊन STची वाट पाहत होतो. परंतु बघता प्लॅटफॉर्मवर ST पाहणाऱ्यांची संख्या अधिक दिसत होती. त्यामुळे तिथे थोडी चौकशी केल्यानंतर ST्या सगळ्या लेट आहेत ते असं कळालं. मग त्यानंतर मी थोडं चौकशी करण्यासाठी केबिनकडे गेलो. तिथे साहेबांना मी याबाबत चौकशी केली तर साहेबांनी सांगितले की थोडेसे दरवाजासाठी डेपोनी एक नियम काढला आहे, त्यासाठी थोडीशी मीटिंग चालू आहे, त्यामुळे सर्व डेपोतील गाड्या ह्या थोड्या लेट आहेत असं कानावर आलं. आणि त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनी आमच्या गावची गाडी डेपोवर येऊन थांबली. जसजसं गाडी येत होती तसतसे गर्दीचं प्रमाण STकडे वाढत होतं आणि आम्ही पण त्या गर्दीतून कसाबसा वरती जाऊन सीटवर बसलो. त्यानंतर थोडी ड्रायव्हरबरोबर चौकशी केली. जसं सरांनी सांगितलं तर सेम ड्रायव्हरने पण तीच अडचण सांगितली. त्यामुळे बसेस सगळ्या लेट आहेत असं सांगून दिलगिरी व्यक्त केली.